जेवायचा हात सगळ्यांनी पुढे समोर करा.
करू चालू. आम्ही सर्वजण
आम्ही सर्वजण
अशी प्रतिज्ञा करतो की
अशी प्रतिज्ञा करतो की
मुलगी असेल तर
मुलगी असेल तर
अठरा वर्षाच्या आत
अठरा वर्षाच्या आत
व मुलगा असेल तर
व मुलगा असेल तर
एकवीस वर्षाच्या आत
एकवीस वर्षाच्या आत
आम्ही बालविवाह
आम्ही बालविवाह करणार नाही.
करणार नाही. बालविवाहाच्या
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात
कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
सहभागी होणार नाही.
तसेच बालविवाहास
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष
प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष
किंवा अप्रत्यक्ष
मदत करणार नाही.
मदत करणार नाही.
बालविवाहाने
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात
मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे.
याची आम्हाला जाणीव आहे.
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या
असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
शिक्षेची तरतूद आहे.
बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही दहा नऊ आठ
बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही दहा नऊ आठ
या क्रमांकावर संपर्क साधून या क्रमांकावर
या क्रमांकावर संपर्क साधून या क्रमांकावर
संपर्क साधणाऱ्या
संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून
व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव
माहिती देणाऱ्याचे नाव
गोपनीय ठेवले जाते
गोपनीय ठेवले जाते
याची आम्हाला जाणीव आहे.
याची आम्हाला जाणीव आहे.
आम्ही या सामाजिक
आम्ही या सामाजिक कार्यासाठी प्रशासनास
कार्यासाठी प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू.
संपूर्ण सहकार्य करू.
आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात कोठेही बालविवाह नाही
आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात कोठेही बालविवाह नाही याची दक्षता घेऊ.
याची दक्षता घेऊ. बालविवाह मुक्त करू.
बालविवाह मुक्त करू.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
असेच थांबा, फोटो राहिला ते मागे घ्या.
घ्या फोटो पण.
ते घेऊन देईन शोभा.
फोटो घ्या, फोटो घे, फोटो घे.